रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अॅथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत वैष्णवी रावळ हिला गोल्ड मेडल. रावळ निपाणी नूतन मराठी विद्यालयाची विद्यार्थिनी. श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित नूतन मराठी विद्यालय निपाणी या शाळेची विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी राजेंद्र रावळ हिने भुवनेश्वर, ओडिसा येथे झालेल्या चाळीसाव्या National Junior Women's Athletics Championship स्पर्धेमध्ये आठशे मीटरमध्ये गोल्ड मेडल, पंधराशे मीटरमध्ये गोल्ड मेडल घेऊन उत्तुंग अशी कामगिरी केली आहे. प्राथमिक शिक्षण नूतन मराठी विद्यालयामध्ये दोन हजार सतरा अठरा या साली पूर्ण झाले व माध्यमिक शिक्षण देखील नूतन मराठी विद्यालयमध्येच सन दोन हजार वीस एकवीस या वर्षी पूर्ण झाले.
घरची परिस्थिती मध्यम असताना देखील कठीण हलाखीच्या परिस्थितीतून पालकांच्या सहकार्यातून व पालकांनी टाकलेल्या शिक्षणाच्या विश्वासावर तसेच यासाठी संस्थेने संस्थापक कैलासवासी चंद्रहास धुमाळ सर, संस्थेच्या अध्यक्षा धुमाळ मॅडम, संस्थेचे सचिव विक्रमादित्य धुमाळ व माध्यमिक विभागाचे क्रीडा शिक्षक उदय पवार, प्राथमिक विभागाचे क्रीडा शिक्षक अशोक कुंभार, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक सुरेश पाचंडी व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक विनायक बाचणे आणि शिक्षक वृंद या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.